नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात महत्त्वाची माहिती एक सप्टेंबरची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात खुशखबर आलेली आहे. बघा, खुशखबर आलेली आहे, खुशखबर आहे, तुम्हा सर्वांसाठी खुशखबर आलेली आहे. आता ही खुशखबर काय बघा, ऑगस्टचा जो हप्ता आहे त्या ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी, सर्वात महत्त्वाची खुशखबर आपण पाहणार आहोत. बघा, ऑगस्टचा हप्ता जो आहे तो हप्ता वाटप होणार आहे, त्याच्याविषयीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. आणि बघा, थेट तीन हजार रुपये पण वाटप होणार आहेत आणि पंधराशे रुपये पण वाटप होणार आहेत. आता तीन हजार रुपये कशाचे आहेत किंवा कोणत्या महिलांना मिळतील आणि पंधराशे रुपये कशाचे आहेत किंवा कोणत्या महिलांना मिळतील ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. सप्टेंबरचा हप्ता पण आता त्या ठिकाणी सप्टेंबर महिना सुरू होणार आहे. सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भातची पण माहिती आपण पाहणार आहोत आणि ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात खुशखबर या ठिकाणी आलेली आहे, खुशखबर आपण पाहणार आहोत. सोबतच बघा, महिला व बालविकास विभाग मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे ट्विट करून. आता ती महत्त्वाची माहिती काय, ती खुशखबर आहे का तुमच्यासाठी, ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. सर्वात महत्त्वाचं, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला माहिती कळणार नाही. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग लगेच आज रोजी चालल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण लगेच या ठिकाणी समजून घेऊया आणि सगळं काही तुम्हाला गावरानी भाषेत समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाचे अपडेट तुमच्यासमोर आहे, लाडकी बहीण योजना ऑगस्ट मंथ इन्स्टॉलमेंट. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासंदर्भात सर्व महिलांना प्रश्न पडलेला आहे, ऑगस्टचा हप्ता केव्हा येणार? सर्वांनाच पडलेला प्रश्न बघा, सर्वांनाच पडलेला प्रश्न, ऑगस्टचा हप्ता केव्हा येणार? त्याचं उत्तर तुम्हाला आता मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे सर, तरच तुम्हाला माहिती समजणार आहे. सुरुवातीलाच तुम्हाला सांगतोय बघा, महायुती सरकारने विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय ठरली, खूपच लोकप्रिय आहे. बघा, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेलात, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही गेलात तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला पाहायलाच मिळणार आहेत. कुठल्याही महिला भगिनींना, लाडक्या बहिणींना तुम्ही विचारलं तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता तर त्यांच्याकडनं उत्तर तुम्हाला होच पाहायला मिळणार आहे. किंवा मग काही महिला असतील ज्यांच्या आता त्या ठिकाणी म्हणजे त्या महिला निक निकषात बसत नसल्यामुळे त्या महिलांना अपात्र करण्यात आले, त्यामुळे त्या महिलांचा लाभ आता बंद झाला असेल. परंतु बहुतेक महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीच आहे. या योजनेमुळेच महायुती सरकारला निवडणुकीत महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमुळेच महायुती सरकारला महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. आपण जर पाहिलं असेल तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या जागा त्या ठिकाणी निवडून आलेल्या होत्या. आता पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत असतात. दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये देण्यात येत असतात, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल तीन हजार रुपयांच्या संदर्भात तुम्ही काय सांगताय ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तीन हजार रुपये कसे येऊ शकतात, ठीक आहे. लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या हप्त्याबाबत आता नवीन अपडेट समोर आले. बघा, आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट खुशखबर समोर आले. नवीन अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. काय नवीन अपडेट आहे, काय महत्त्वाची बातमी लगेच आपण जाणून घेऊया. बघा, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपयांचा जुलै महिन्याचा हप्ता सरकारकडून जमा करण्यात आला होता. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला किंवा रक्षाबंधनाच्या दिवशी पण पंधराशे रुपयांचा जो काही हप्ता आहे तो जमा करण्यात आला. लाडक्या बहिणींसाठी ही एक रक्षाबंधनाची भेट ठरली. जुलै महिन्याचा हप्ता जो आहे तो मिळाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट लाडक्या बहिणी पाहत आहेत. भरपूर महिला भगिनी लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र ऑगस्ट महिना संपला तरी हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाहीये. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत. बघा, सर्व महिलाच ऑगस्टच्या हप्त्याकडे नजरा लावून बसलेल्या आहेत. सर्व महिला, बहुतेक महिलांच्या कमेंट्स येतात, दादा ऑगस्टचे पैसे केव्हा मिळणार, दादा पैसे मिळत नाहीयेत, ऑगस्टचे पैसे केव्हा मिळणार. तर बघा, ऑगस्टचे पैसे अजून वाटप सुरू झालेलं नाहीये. ज्यावेळेस वाटप सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देणारच आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही तुम्हाला समजून सांगतोय. सरकारकडून सहसा सणासुदीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात योजनेचा जो लाभ आहे तो जमा केला जातो. बघा, सण असेल काही तर त्या सणासुदीच्या काळातच तुमच्या खात्यात पैसे जे ते जमा केले जातात. मागे आपण जर पाहिले तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुमच्या खात्यात पैसे आलेत. आता पण गणेशोत्सव सुरू आहे आणि या निमित्ताने तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात का ते आपण आता पुढे पाहणार आहोत. बघा, ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेशोत्सवाला सुरुवात झाली, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी दाट शक्यता वर्तवण्यात आलेली होती. मात्र गणेश चतुर्थीला लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. बघा, उद्यापासून सोमवार सुरू होतोय, म्हणजे सॉरी आज सोमवार आहे, आज सोमवार आहे आणि ह्या हप्त्यामध्ये म्हणजेच या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, दाट शक्यता आहे, परंतु या संदर्भात सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे. बघा, अधिकृत माहिती जी ती सरकारकडून देण्यात आलेली नाही आहे. नेहमीच आपण पाहिलं असेल ज्यावेळेस पैसे वाटप होतात बघा, ज्यावेळेस तुम्हाला पैसे वाटप केले जातात वाटप केले जातात त्यावेळेस महिला व बालविकास विभागाच्या मंत्री महिला व बालविकास विभाग मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्यातर्फे त्यांच्या ऑफिशियल पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर माहिती दिली जात असते. ज्यावेळेस तुम्हाला हप्ता वाटप होतो त्यावेळेस त्या माहिती त्या ठिकाणी देत असतात महिला व बालविकास विभागाच्या मन मंत्री माननीय अदितीताई तटकरे. तर बघा, परंतु याबाबत अजून ऑगस्टच्या हप्त्याबाबत कुठलीही अधिकृत माहिती जी ती आलेली नाही आहे. त्यानंतर पुढे बघा, सव्वीस लाख महिलांच्या अर्जांची पुन्हा छाननी होणार. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसताही अनेक महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आलं. त्यानंतर आता पुन्हा अर्जांची छाननी जी ती सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात मंत्री आणि माननीय अदितीताई तटकरे यांनी म्हटलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषांनुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहे. बघा, जर आपण पाहिले तर सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या सर्व जिल्ह्यांमधील आहे, राज्यामधील सर्व जे जिल्हे आहेत त्याच्यामधील महिला भगिनी आहेत आणि त्यांची तपासणी त्या ठिकाणी आता केली जात आहे. त्याच्यामध्ये काही महिला भगिनी ज्या त्या निकषांनुसार पात्र दिसून येत नसल्याबाबतची माहिती जी ती माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यानंतर पाहू शकता बघा, ऑफिशियल ट्विटर अकाउंट, पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर स्वतः अदितीताई सुनील तटकरे, बघा अदितीताई सुनील तटकरे यांनी ऑफिशियल ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषांनुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली होती. आता ही जी काही माहिती आहे, हे जे काही ट्विट आहे त्यांनी पंचवीस ऑगस्टला केलेलं आहे. ऑफिशियल ट्विट मी तुम्हाला सांगतो बघा, ऑफिशियल ट्विट आहे, ऑफिशियल माहिती आहे, कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही, देणारही नाही आहे. आता राहिला विषय तीन हजारांच्या संदर्भात बघा, आताच आपण पाहिलं असेल की तुम्हाला मागच्या महिन्यापासून म्हणजे जर आपण पाहिलं तर बघा पंधराशे रुपये तुम्हाला दिले जात आहेत. ज्यावेळेस योजना सुरू झाली होती त्यावेळेस काही वेळेस तुम्हाला तीन हजार, काही वेळेस चार हजार पाचशे रुपये, काही महिलांना नऊ हजार रुपये पण आलेले होते. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हप्ते जे आहेत ते जमा होत होते. पण यावेळेस काय होणार आहे लक्षात घ्या बघा, यावेळेस शक्यता आहे, दाट शक्यता कसली आहे की तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी थेट तीन हजार रुपये येऊ शकतात, याची दाट शक्यता आहे. कशा पद्धतीने काय महत्त्वाची माहिती बघा, ऑगस्टचा महिना संपलेला आहे, ऑगस्टचा हप्ता बाकी आहे आणि सप्टेंबरचा महिना सुरू आहे. सप्टेंबरच्या महिन्यामध्ये पण अजूनपर्यंत जो निधी आहे तो महिला व बालविकास विभागाला वाटप झालेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये येण्याची दाट शक्यता आहे. संपूर्ण माहिती आपण समजून घेतली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.